देण्यात येईल. माननीय आयोगाच्या या निर्देशानुसार आपण जे थेटपणे नागरिकांचं मागास प्रवर्ग या प्रवर्गाला जे थेटपणे आपण नेमून देत आहोत त्या जागा पुढील प्रमाणे आहेत. प्रभाग क्रमांक एक क, प्रभाग क्रमांक एक क ही जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी थेटपणे नेमून देत आहे. अमित, प्रभाग क्रमांक एक क नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक दोन ब, प्रभाग क्रमांक दोन ब ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये एक जागा ही नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी, तीन अ ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक चार ब ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक पाच ब पाच अ ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक सहा ब ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक सात ब ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी थेटपणे नेमून दिलेली आहे. प्रभाग क्रमांक आठ ब ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक नऊ ब ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे. प्रभाग क्रमांक दहा अ, प्रभाग क्रमांक अकरा अ, प्रभाग क्रमांक बारा ब, प्रभाग क्रमांक तेरा ब, प्रभाग क्रमांक चौदा ब, प्रभाग क्रमांक पंधरा ब, प्रभाग क्रमांक सोळा अ, प्रभाग क्रमांक सतरा ब, प्रभाग क्रमांक अठरा अ, प्रभाग क्रमांक एकोणीस अ, प्रभाग क्रमांक वीस अ, प्रभाग क्रमांक एकवीस ब, प्रभाग क्रमांक बावीस ब, प्रभाग क्रमांक तेवीस ब, प्रभाग क्रमांक चोवीस अ, प्रभाग क्रमांक पंचवीस अ, प्रभाग क्रमांक सव्वीस ब, प्रभाग क्रमांक सत्तावीस ब, प्रभाग क्रमांक अठ्ठावीस ब, प्रभाग क्रमांक एकोणतीस अ, प्रभाग क्रमांक तीस अ, प्रभाग क्रमांक एकतीस अ, प्रभाग क्रमांक बत्तीस ब, प्रभाग क्रमांक तेहतीस अ, प्रभाग क्रमांक चौतीस अ, प्रभाग क्रमांक पस्तीस अ, प्रभाग क्रमांक छत्तीस ब, प्रभाग क्रमांक सदोतीस अ, प्रभाग क्रमांक अडोतीस अ, प्रभाग क्रमांक एकोणचाळीस ब, प्रभाग क्रमांक चाळीस ब, प्रभाग क्रमांक एक्केचाळीस ब अशा एकूण एक्केचाळीस जागा ह्या थेटपणे नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाने नेमून दिलेल्या आहेत. आपल्याला माहित आहे प्रभाग क्रमांक अडोतीस हा प्रभाग हा पाच सदस्यीय प्रभाग असल्याने माननीय आयोगानं जे काय आपल्याला नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी जागा निश्चित करून दिलेल्या आहेत. जर जो तो प्रभाग हा पाच सदस्यीय असेल तर त्यात दुसरी जागा ही थेटपणे नागरिकांच्या मागास प्रवर्ग या प्रवर्गाला निश्चित होत आहे. त्यामुळं प्रभाग क्रमांक अडोतीस ब ही जागा सुद्धा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी थेटपणे नेमून देण्यात आलेली आहे. अशा एकूण बेचाळीस जागा चव्वेचाळीस पैकी नागरिकांच्या मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी थेटपणे नेमून देण्यात आलेल्या आहेत. आता ज्या दोन जागा शिल्लक आहेत त्या दोन जागा या आपण जे जे प्रभाग हे अनारक्षित आहेत, अनरिझर्व्ड आहेत, म्हणजे ज्या प्रभागात कोणत्याही प्रकारचं आरक्षण नाही अशा एकूण बिनराखीव अशा राहिलेल्या प्रभागातून आपण दोन जागा ह्या चिठ्ठीद्वारे आरक्षित करणार आहोत. अनारक्षित जे प्रभाग आहेत, ज्या प्रभाग प्रभागामध्ये कोणतंही आरक्षण नाही, माननीय राज्य निवडणूक आयोगाने सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्या थेटपणे नेमून दिलेल्या जागा आहेत त्या मी आता वाचून दाखवलेल्या आहेत. आणि आता ज्या दोन जागा ज्या आहेत त्या दोन जागा आपल्याला सोडतीद्वारे नागरिकांच्या मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी प्रथम निश्चित करायच्या आहेत. एकूण सतरा जे प्रभाग आहेत ते सतरा प्रभाग हे अनारक्षित आहेत, अनरिझर्व्ड आहेत. त्यातून जो दोन जागा या आपल्याला नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी चिठ्ठीद्वारे नेमून द्यायच्या आहेत. ते प्रभाग सतरा आहेत, ते प्रभागाची नावं मी वाचून दाखवतोय. प्रभाग क्रमांक तीन ब, प्रभाग क्रमांक पाच ब, नाही नाही आधी ना पूर्ण वाचून दाखवतो. प्रभाग क्रमांक दहा ब, प्रभाग क्रमांक अकरा ब, प्रभाग क्रमांक सोळा ब, प्रभाग क्रमांक अठरा ब, प्रभानिक प्रभाग क्रमांक एकोणीस ब, प्रभाग क्रमांक वीस ब, प्रभाग क्रमांक चोवीस ब, प्रभाग क्रमांक पंचवीस ब, प्रभाग क्रमांक एकोणतीस ब, प्रभाग क्रमांक तीस ब, प्रभाग क्रमांक एकतीस ब, प्रभाग क्रमांक तेहतीस ब, प्रभाग क्रमांक चौतीस ब, प्रभाग क्रमांक पस्तीस ब व प्रभाग क्रमांक सदोतीस ब या सतरा प्रभागामधून दोन जागा आपल्याला नागरिकांच्या मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी चिठ्ठीद्वारे आरक्षित करायच्या आहेत. आता त्या चिठ्ठ्या मी सर्वांसमोर दाखवत आहे. ड्रम दाखवा मोकळा. प्रभाग क्रमांक तीन ब दाखवा, तीन ब.
प्रभाग क्रमांक तीन ब, हा चिठ्ठी रोल करा. पुढं प्रभाग क्रमांक पाच ब, हा चिठ्ठी रोल करा. प्रभाग क्रमांक दहा ब, प्रभाग क्रमांक दहा ब, पुढं प्रभाग क्रमांक अकरा ब, प्रभाग क्रमांक अकरा ब दाखवा. पुढं दाखवा, पुढं चिठ्ठी रोल करा. प्रभाग क्रमांक अकरा ब चिठ्ठी दाखवा रोल केलेली. प्रभाग क्रमांक सोळा ब चिठ्ठी दाखवा. प्रभाग क्रमांक सोळा ब चिठ्ठी दाखवा. प्रभाग क्रमांक पुढचा जो आहे तो अठरा ब, नागरिकांचा मागास प्रवर्ग दोन ज्या जागा आहेत <clears throat> त्या आपण चिठ्ठीद्वारे आरक्षित करत आहोत. प्रभाग क्रमांक अठरा ब झाला का? पुढं प्रभाग क्रमांक एकोणीस ब, प्रभाग क्रमांक एकोणीस ब दाखवा चिठ्ठी सगळ्यांना. एकोणीस ब, हा रोल करा, रोल करा. पुढे घ्या प्रभाग क्रमांक वीस ब, प्रभाग क्रमांक वीस ब चिठ्ठी दाखवा, रोल करा. प्रभाग क्रमांक वीस ब. प्रभाग क्रमांक चोवीस ब, प्रभाग क्रमांक चोवीस ब चिठ्ठी दाखवा, हा रोल करा. प्रभाग क्रमांक पंचवीस ब, प्रभाग क्रमांक पंचवीस ब चिठ्ठी दाखवा, हा चिठ्ठी दाखवा सगळी व्यवस्थित आणि रोल करा. प्रभाग क्रमांक एकोणतीस ब, प्रभाग क्रमांक एकोणतीस ब, प्रभाग क्रमांक एकोणतीस ब चिठ्ठी दाखवा, रोल करा. हा प्रभाग क्रमांक तीस ब, प्रभाग क्रमांक तीस ब चिठ्ठी दाखवा. प्रभाग क्रमांक तीस ब, हा ठीक आहे, रोल करा. प्रभाग क्रमांक एकतीस ब, प्रभाग क्रमांक एकतीस ब चिठ्ठी दाखवा समोर, रोल करा.
प्रभाग क्रमांक तेहतीस ब, पुढचा जो प्रभाग आहे प्रभाग क्रमांक तेहतीस ब, चिठ्ठी दाखवून रोल करा. चिठ्ठी. प्रभाग क्रमांक चौतीस ब, चौतीस ब, चिठ्ठी दाखवा, रोल करा. हा, प्रभाग क्रमांक पुढचा आहे पस्तीस ब, प्रभाग क्रमांक पस्तीस ब, प्रभाग क्रमांक पस्तीस ब, चिठ्ठी दाखवून रोल करा. हा, शेवटचा प्रभाग जो आहे प्रभाग क्रमांक सदोतीस ब, सदोतीस ब, असे एकूण सतरा प्रभागामधून नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी दोन जागा या चिठ्ठीद्वारे आपण आरक्षित करणार आहोत. जे प्रभाग अनारक्षित आहेत किंवा अनरिझर्व्ड आहेत अशा सतरा प्रभागातून दोन जागा आपण चिठ्ठीद्वारे हे करणार आहोत. ते लॉक करा, लॉक करा ड्रम. हा, चला विद्यार्थ्यांना बोलवा. ड्रम रोल करा, रोल करा व्यवस्थित. हा, नाव सांगा.
माझे नाव प्रथमेश विशाल थोरात आहे.
हा, एक चिठ्ठी आहे ती एक चिठ्ठी काढा, दाखवा. नागरिकांचा मागास प्रवर्ग त्रेचाळीसावी जागा, प्रभाग क्रमांक तीन ब, प्रभाग क्रमांक तीन ब ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी चिठ्ठीद्वारे आरक्षित केलेली आहे. प्रभाग क्रमांक तीन ब, ठीक आहे, तीन ब ठेवा. लॉक करा, ड्रम लॉक करा, ड्रम फिरवा,
माझं नाव हुमेरा सलाम शेख आहे.
फिरवा ड्रम. हा, ठीक आहे, काढ बाळा चिठ्ठी. शेवटची जागा जी आहे चव्वेचाळीसावी नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी जी आरक्षित होत आहे चिठ्ठीद्वारे ती आहे प्रभाग क्रमांक पंचवीस ब, प्रभाग क्रमांक पंचवीस ब ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी चिठ्ठीद्वारे आरक्षित होत आहे. ठीक आहे, ठेवा. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी चिठ्ठीद्वारे सतरा प्रभागातून ज्या दोन जागा आरक्षित झालेल्या आहेत त्या आहेत प्रभाग क्रमांक तीन ब आणि प्रभाग क्रमांक पंचवीस ब. अशा प्रकारे एकूण चव्वेचाळीस जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. आता.